Amravati मनपा क्षेत्रातील राखीव भूखंड मनपाने कवडीमोल भावात दिले आहे. यामुळे Amravati क्षेत्रात आता शाळा, खेळाचे मैदान, दवाखाने, उद्यानकरिता जागा शिल्लक राहिली नाही. मनपा समितीने नागरिकांच्या तक्रारी सूचना घेतल्यावर सभागृहात ठेवण्यात आलेला अहवाल आणि महापौर यांच्या अध्यक्षतेत नव्याने गठीत केलेल्या अहवालात मोठा भ्रष्टाचार झाल्याची माहिती माजी नगरसेवक मुन्ना राठोड यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केली आहे. मौजे वडाळी 54-1 जमिनीवर तयार करण्यात आलेल्या ड्रीम सिग्नेचर या 11 मजली सदनिकेला पूर्णतत्व प्रमाणपत्र आणि भोगवटा प्रमाणपत्र देऊ नये अशी मागणी सुद्धा राठोड यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली होती. ही जागा शाळेकरिता आरक्षित असताना 6 ऑक्टोबर 1987ला 2,49,480 रुपये मूल्यांकन निश्चित करून निवाडा दिला. 4 डिसेंबर 1987ला भूसंपादन कार्यालयात रक्कम जमा करण्यात आली. मात्र 13 डिसेंबर 2006 मध्ये मनपा स्थायी समितीत अप्रशासकीय सदस्याने प्रस्तावाच्या आधारे मनपाची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याने आरक्षण रद्द करावे असा ठराव घेण्यात आला. याचाच आधार घेऊन 2017 मध्ये तत्कालीन आयुक्त आणि सहाय्यक संरचना संचालक नगररचना अधिकाऱ्याने ड्रीम सदनिकेला 107 फ्लॅट 11 मजली इमारत बांधण्याची परवानगी सर्व नियम धाब्यावर ठेवून देण्यात आली. यासोबतच मौजे रहाटगाव सर्वे नंबर 187-1 मधील आरक्षण क्रमांक 105 अंतर्गत वीज उपकेंद्र उभारणीसाठी जागा आरक्षित असताना भूखंडधारकांनी ही जागा आरक्षित जागा असताना परस्पर बिल्डरला मंजुरी मिळण्याआधीच विकली. याबाबत सखोल चौकशी करण्यासाठी CID किंवा ED विभागाला तक्रार देणार आहो अशी माहिती मुन्ना राठोड यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केली आहे.
महानगरपालिकेमध्ये 2019मध्ये महासंचालक नगररचना विभाग पुणे यांनी एक समिती गठीत करण्याचा प्रस्ताव Amravati आमसभेमध्ये प्रशासकीय विषय म्हणून पाठवला होता. त्या समितीमध्ये काही EDDPचे अधिकारी आणि काही महानगरपालिका स्थायी समितीचे सदस्य होते. त्या समितीमध्ये ते गठीत करून आणि त्यांनी 2018मध्ये आपलं झोन क्रमांक 2 येथे नागरिकांच्या हरकती बोलवल्या. ते जे आरक्षित भूखंड आहे Amravati महानगरपालिका क्षेत्रामध्ये, त्या भूखंडामध्ये म्हणजे कुठं शाळेचं आरक्षण आहे, कुठे क्रीडांगणाचं आहे, कुठे वेगळे वेगळे प्रकारचे वाचनालयाचं आहे, कुठं समाज मंदिरचं आहे, त्याच्याबद्दल हरकती बोलवल्या. त्या काही नागरिकांनी लेखी स्वरूपात हरकती दिल्या. परंतु त्या समितीने काय केलं, जे बिल्डर आहे ज्यांचा त्या भूखंडामध्ये फायदा आहे त्यांनी त्या समितीचे आरक्षणच काढून टाकले. क्रीडांगणाचे काढले, शाळेचे काढले, मैदानाचे काढले आणि ते त्याचा सरळ सरळ बिल्डरांना फायदा झालेला आहे. आणि मग ते अहवाल परत आमसभेमध्ये ठेवल्यानंतर त्या महानगरपालिकेच्या आमसभेमध्ये काय तो गदारोळ झाला. मग आमसभेने अनधिकृत, म्हणजे त्याला परवानगी नाही, आमसभेला ते अधिकार नाही आहे. मग आमसभेने परत एक समिती गठीत केली. त्या गठीत समितीने काय केले, अजून 27-28 आरक्षण काढले आणि बिल्डरच्या हितासाठी तो हे केला. आणि काही जे संस्था आहे ते ते संस्थेच्या नावाने त्यांनी ते भूखंड घोषित करून टाकले मॅपमध्ये. म्हणून याबाबत मी पुढचे तेव्हाच्या तेव्हाच ADTP, राज्यमंत्री, केंद्रमंत्री आणि जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, मनपा आयुक्तांना सर्वांना तक्रार केली, लिखित स्वरूपात तक्रार केली, पुरावे सादर केले. मी तेव्हा त्या समितीकडे लेखी हरकत घेतली होती, परंतु त्याचा अद्याप काही निर्णय झाला नसल्यामुळे सोमवारी याबाबत मी ईडीला तक्रार करणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे 100च्या कोटीच्या वरचा घोटाळा आहे, हे उजागर झालंच पाहिजे. अन्यथा Amravati शहरमध्ये कोणतंच खेळाचे विद्यार्थ्यांसाठी खेळाचे मैदान राहणार नाही, शाळा राहणार नाही, कोणते विजेचे केंद्र राहणार नाही.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.